TV next Marathi पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. विशेषतः हा कार्यक्रम पाहणाऱ्या बालचमूंना बालदिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. 14 नोव्हेंबर अर्थात चाचा नेहरू म्हणजेच भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस. चाचा नेहरूंना नेहमीच मुलांच्या सोबत रममाण व्हायला आवडायचं आणि म्हणूनच त्यांची आठवण म्हणून 14 नोव्हेंबर हा जागतिक बालदिन म्हणून साजरा केला जातो. आता बालपण म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये अनेक स्वप्न असतात. एक नवीन स्वप्न पेरत नव्या क्षितिजाला भिडण्याची एक मोठी उमेद त्यांच्यामध्ये असते. मला एक छोटासा किस्सा सांगू दे, आणि तो म्हणजे एकदा शाळेमध्ये शिक्षकांनी सांगितलं होतं की तुम्हाला मोठं झाल्यानंतर कोण बनायचं आहे. तर काही जणांनी लिहिलं की मला पायलट बनायचं आहे, काही जणांनी लिहिलं मला पंतप्रधान बनायचं आहे, काही जणांनी लिहिलं की मला क्रिकेटर बनायचं आहे. परंतु एका मुलानं लिहिलेलं होतं उत्तर की मोठं झाल्यानंतर मला यशवंतराव चव्हाण बनायचं आहे. मित्रांनो, गंमत सगळ्यात पुढं आहे, कारण ज्या मुलाने लिहिलं होतं की मला मोठं झाल्यानंतर यशवंतराव चव्हाण बनायचं आहे, त्या मुलाचं नाव होतं यशवंतराव चव्हाण. मला सांगायचं हे की लहान मुलांना जी जी काही ती स्वप्न बघतात ती प्रत्येक स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांची जिद्द आणि धडपड चालू असते. अशाच जिद्दीच्या आणि धडपडीची गोष्ट सांगणार आहे आपल्यासोबत या बालदिनाच्या निमित्तानं. अर्थात जी नर्तिका आहे, मॉडेलिंगमध्ये काम करते, NCCच्या माध्यमातून एक वेगळा ठसा तिनं उमटवलाय आणि जे जे क्षेत्र तिनं आपल्या हातामध्ये घेतले त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये तिचा एक वेगळा नाविन्यपूर्ण ठसा उमटवलेला तिनं आहे. अनेक पुरस्कारांनी तिला सन्मानित केलेला आहे आणि आज या बालदिनाच्या निमित्तानं आपल्या स्टुडिओमध्ये आहेत आलिया आदिल खान पठाण. आलिया, नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा तुला बालदिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि हे सगळेजण जे TV बघत आहेत त्या सगळ्यांनाच तुझ्यापासून एक इन्स्पिरेशन हवं आहे. तुझा सगळा जीवन प्रवास उलगडायचा आहे. मला पहिल्यांदा सांग की तू कोणकोणत्या क्षेत्रामध्ये स्वतःला एस्टॅब्लिश करण्याचा प्रयत्न करतेस?
सगळ्यात पहिला तर जय शिवराय. सर्वात प्रथम मी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शाहू महाराजांना नमन करून सुरुवात करते, कारण त्यांच्या पावन चरणांनी कोल्हापूरची भूमी पवित्र झालेली आहे आणि ह्या कोल्हापूरच्या भूमीमध्ये माझा जन्म झाला म्हणून मला खूप अभिमान वाटतो. आणि आजचा विशेष दिवस म्हणजे बालदिन आणि सर्वात प्रथम तुम्ही मला बालदिनानिमित्त इथे बोलवला यासाठी मी खूप खूप आभारी आहे. आणि बालदिन म्हणलं की आपल्याला जे आठवतं ते असते निरागसपणा, स्वप्न, वेगवेगळे सेलिब्रेशन्स, विशेस.
कोणकोणत्या क्षेत्रामध्ये सध्या आवड आहे आणि कोणकोणत्या क्षेत्रामध्ये स्वतःला तू एस्टॅब्लिश करतेस?
सध्या मी अभिनय ह्या क्षेत्रामध्ये स्वतःची जी कपॅसिटी आहे ती शोधत आहे. परत मी रिसेंटली IGCचा कॅम्प केला.
तर NCCच्या माध्यमातून पण आपण आपल्या भारताला, आपल्या कंट्रीला कसं सर्व करू शकतो हे सुद्धा मी आता शिकत आहे.
परंतु तू मॉडेलिंग करतेस, त्याच्यानंतर स्वतःला एस्टॅब्लिश म्हणजे स्वतःला शोधण्याचा प्रयत्न करतेस ऍक्टिंगच्या माध्यमातून. घरामध्ये कोणाची पार्श्वभूमी आहे?
घरामध्ये ॲज सच मॉडेलिंग आणि ऍक्टिंग तर नाही, पण माझे वडील हे खूप त्यांच्या कॉलेजच्या एजमध्ये खूप चांगले डान्सर होते आणि माझ्या आजीला ऍक्टिंगची खूप आवड आहे.
अच्छा. अच्छा.
तर त्यांचं असं खूप जास्त प्रोत्साहन आहे मला की तू आणि माझ्यात तो टॅलेंट पण आहे, तर सगळे गोष्टी एकत्र येऊन खूप चांगला एक आउटपुट भेटतो.
आजीकडून आहे, बाबांकडून आहे, परंतु आपल्याला कधीतरी ते जाणवायला लागतं की माझ्यामध्ये हे आहे. तुला कधी असं पहिल्यांदा जाणवलं की माझ्यामध्ये आजीचं सुद्धा हा DNA आहे, बाबांचा सुद्धा हा DNA आहे? मग त्याच्यानंतर मग स्वतःला तू कसं तयार करायला लागलीस?
डान्सचं कसं आहे, ते मी लहानपणापासूनच करत होते.
अच्छा.
डान्सची आवड पहिल्यापासून होती.
पहिल्यापासून म्हणजे कितव्या वयापासून?
2 इयर्स तेव्हापासूनच डान्सची आवड होती.
ओके. अच्छा.
मग फोर्थ स्टँडर्डमध्ये असं रँडमली मला पुढी शॉर्ट फिल्म, सोशल अवेअरनेसबद्दल एक शॉर्ट फिल्म होती, त्याची ऑडिशन आली, तर मी ती केली आणि मग मी सिलेक्ट झाले आणि मी मग ती पुढी शॉर्ट फिल्म मी केली.
ओके. हं, हं. अच्छा.
मग त्याच्यानंतर असंच आवड म्हणून केलेलं फर्स्ट टाइम आणि मग त्याच्यानंतर मला त्याला फोर्थ नॅशनल रँक भेटला त्या फिल्मला.
अच्छा. वा.
तर तेव्हा मला असं स्वतःला जाणवलं की अरे, माझ्यात ऍक्टिंगचं पण टॅलेंट आहे, मी डान्स पण करते.
हं,
मग तेव्हापासून अशी सेल्फ डिस्कवरी चालू झाली की अजून काय करू शकते, अजून काय करू शकते.
हं. घरी कधी असं होतं का? कारण तू आता इकडे मॉडेलिंगच्या क्षेत्रामध्ये आहेस, ऍक्टिंगच्या क्षेत्रामध्ये आहेस, डान्समध्ये अनेक तू प्राइजेस घेतलेत. कधी कधी घरातून असं होतं का की you have to focus on your studies, की तुला अभ्यासावरती कॉन्सन्ट्रेट करायचं आहे, कशाला याच्यामध्ये वेळ वगैरे घालवतेस, असं कधी होतं?
तसं तरी आजपर्यंत तरी कधी झालेलं नाही, कारण नेहमीच दोन्ही साईड्स एकदम बॅलन्स्ड असतात.
येस.
अशी कोणती कधी पण कोणती साईड अशी वर खाली झालेलीच नाही आहे आतापर्यंत. स्टडीजवर फुल फोकस असतो, जेव्हा एक्झाम्स असतात तेव्हा फुल फोकस स्टडीजवर आणि हे सगळे बाकीचे हॉबीज आहेत.
हं,
आणि म्हणजे असं जसं आपण आपलं स्टडीज करत असतो तसे आपल्याला आपले टॅलेंट्स आणि हॉबीज हे सगळे पण सांभाळले आले पाहिजे आणि मी ते करतेय.
हं. बरोबर. अच्छा. मग आता हे हॉबीज ज्या तुझ्या आहेत त्या अजून डेव्हलप करण्यासाठी तू डान्ससाठी कुठं क्लास लावलास की बाबांकडूनच सांगतेस की बाबा मला ही स्टेप शिकवा, किंवा ऍक्टिंगसाठी दुसरीकडे कुठं काय?
डान्ससाठी बाबांकडे शिकले, बेस फुल बाबांच्याकडे शिकले. मग त्याच्यानंतर मी डान्स क्लास लावलेला, ॲक्च्युली फ्री स्टाईल शिकले.
ओके.
माझे गुरु सचिन सर म्हणून आहेत, तर ते नेक्स्ट स्टेप डान्स स्टुडिओ, तर तिथे मी डान्स शिकले.
हं, हं.
आणि ॲक्टिंगसाठी मी सगळ्यात पहिला जेव्हा माझी पुढे शॉर्ट फिल्म झाली तर त्याचा बेस शिकण्यासाठी मी TP production ह्यांच्याकडे मी क्लासेस घेतलेले 1 मंथ 2 मंथसाठी.
अच्छा. मग कसं बॅलन्स करतेस तू? मगाशी बोललीस ना, दोन्ही गोष्टी बॅलन्स असाव्या लागतात. मग एका बाजूला कधी कधी तुझे कॉम्पिटिशन्स असतात, कधी कधी ऍक्टिंगसाठी तुला एक नाही जावं लागतं, एका बाजूला अभ्यास असतो. कसं बॅलन्स करतेस सगळ्या गोष्टी?
बॅलन्स म्हणजे मोस्ट प्रोबेबली जे सगळे कॉम्पिटिशन्स असतात ते सगळे वेकेशन्समध्येच असतात, असं स्टडीजच्या मध्ये येत नाहीत.
अच्छा. अच्छा.
आणि जरी आले तरी मी जर त्या कॉम्पिटिशनला गेले तर असं स्टडी कव्हर अप करता येते मला, तर ती स्टडी कव्हर अप होऊन जाते मग त्याच्यात.
अच्छा. तू म्हणालीस की एक नाही तुला एका बाजूला एक नाही वेकेशन्स मध्ये ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, कधी कधी स्कूल असल्यानंतर स्कूलमध्ये सुद्धा स्कूल सांभाळून हे करावं लागतं. मग हे सगळं करत असताना तुझा रँक खाली आहे की आलिया एक स्टँडर्ड जपते तिच्या अभ्यासाच्या बाबतीमध्ये?
नाही, स्टँडर्ड तर जपलाय. रँक म्हणजे फर्स्ट थर्डमध्येच, फर्स्ट सेकंड थर्ड, त्याच्या खाली तरी कधी आलेला नाही.
अच्छा. अच्छा.
एक हो.
म्हणजे हे सगळं करत असताना तू फर्स्ट, सेकंड किंवा थर्ड आहे.
हो,
कसं जमतं ग तुला हे सगळं?
सेल्फ मोटिवेशन, कॉन्फिडन्स होतं सगळं.
अच्छा. अच्छा.
मग
ओके. तुला पहिला कोणता अवॉर्ड मिळालं, कोणती गोष्ट लक्षात आहे?
मला सगळ्यात पहिला अवॉर्ड भेटला होता मॉडेलिंगसाठी 2019मध्ये, जेव्हा मी जयसिंगपूरमध्ये बेबी मॉडेलिंग केलेली.
अच्छा. अच्छा. हम्म.
त्यात डान्स प्लस मॉडेलिंग इन्क्लुडेड होतं.
काय एज होतं तुझं?
तेव्हा माझं एज 9 9 8 9 असणार.
अच्छा, ओ. अच्छा.
आणि तेव्हा मी डान्स, मॉडेलिंग हे सगळं केलेलं आणि तेव्हा माझा फर्स्ट रँक आला.
अच्छा. त्यावेळेस काय डायलॉग होते तुला?
तेव्हा मला फर्स्ट डायलॉग, माझी जी ड्रेपरी होती त्या अकॉर्डिंग मला मॉडेलिंग करून जाऊन माझी स्वतःचा इंट्रोडक्शन द्यायचा होता त्या ड्रेपरी, त्या लँग्वेजमध्ये, त्या ॲक्सेंटमध्ये.
हा. अच्छा. अच्छा. काय होतं ड्रेपरी तुझी?
तर मी पंजाबी ड्रेपरी केलेली.
अच्छा.
तर पंजाबी थोडं ॲक्सेंटमध्ये, तर मी तिथं तेव्हा इंट्रोड्यूस केलेलं माझ्या स्वतःला.
आठवते तुला अजूनही ते कसं इंट्रोड्यूस केलं होतंस त्या मध्ये?
तसं मी तेव्हा मी असं बोललेले की मैं एक पंजाबी कुड़ी हूँ और आज मैं आपको सबको बहुत एंटरटेन करने वाली हूँ, असं सगळं इंट्रोड्यूस केलेलं मला.
अच्छा. अच्छा, मग ते फर्स्ट तुला तिथे अवॉर्ड मिळालं आणि त्याच्यानंतर मग हा सगळा तुझा प्रवास चालू झाला.
हो, तेव्हा मला फर्स्ट.
मग डान्समध्ये तुला स्पेसिफिक कुठला डान्स आवडतो म्हणजे?
हो. डान्समध्ये स्पेसिफिक मी सगळे फॉर्म्स करते तसे, पण मला स्पेसिफिकली पहिला फ्री स्टाईल, कंटेम्पररी हे सगळं खूप आवडायचं.
ओके. ओके. हम्म.
पण आता जेव्हा मी NCCला कॅम्पला गेलेले तेव्हा मी कल्चरल टीम होते, तर आमचा main focus dance, singing, instruments ते होतं.
हम्म. हम्म. ओके. हम्म. हम्म.
तर तेव्हापासून माझं फोक स्टाईलचा डान्स खूप स्ट्रॉंग झालाय.
हम्म.
तर आता सगळ्यात जास्त मला फोक स्टाईलचा डान्स आवडतो.
हम्म. अच्छा. मी तुझ्याबरोबर बोलत असताना किंवा ह्या सगळ्या गोष्टींचं इंट्रोड्युशन करत असताना तू सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज यांच्याविषयीची जी आदराची भावना व्यक्त केलीस, काय म्हणजे त्यांच्याविषयी तुझ्या मनामध्ये काय अजून भावना आहेत?
त्यांच्याविषयी म्हणजे आम्हाला लहानपणापासूनच स्कूलमधूनच शिकवत आले. त्यांची फुल हिस्ट्री, शिवाजी महाराजांची हिस्ट्री, शाहू महाराजांची हिस्ट्री ते फुल शिकवत आलेत व त्यांचे जे गुण आहेत, त्यांचे जे करुणाचे गुण आहेत, परोपकाराचे गुण आहेत व सत्याचे गुण आहेत, हे लहानपणापासूनच आमच्या आत आम्हाला कसे ते घ्यायचे हे शिकवत आले.
हम्म. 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 आणि या सगळ्या गोष्टींना बाबा सुद्धा एक मोटिवेट करत राहिले तुला.
हो.
<laughs> बाबांचा स्वभाव कसा आहे?
बाबांचा स्वभाव माझा असं खूप हा, हो, जस्ट लाईक अ फ्रेंड.
लाईक अ फ्रेंड आहे की?
म्हणजे बाबा असं नीट समजावून सांगतात की कुठल्या परिस्थितीत कसं काय वागायला पाहिजे आणि जर कुठं चूक होत असेल तर ती कशी सुधारायची आणि जेव्हा चांगलं होते तेव्हा प्रोत्साहित पण करतात, मग खूप अशी तारीफ पण करतात.
अच्छा. हम्म. हम्म. हा. हा. अच्छा. मुलीच्या सगळ्यात क्लोज बाबा असतात.
हो.
आईचा कसा आहे स्वभाव? हा.
माझ्या आईंचा पण स्वभाव खूप चांगला आहे, पण म्हणजे असं समजावून घेतात, पण जास्त इन्व्हॉल्व्ड मी ज्या हॉबीज, टॅलेंट्स माझे बाबा आणि माझ्या आजीच असतात.
अच्छा. अच्छा. हम्म. अच्छा.
त्यांना त्यांना असं खूप प्रोत्साहन द्यायला खूप आवडतं.
अच्छा. कधी कधी मम्मी बोलते का की सारखं किती डान्स करतेस, किती ऍक्टिंगच्या ह्याच्यात करतेस, बाबांसारखं करत बसतेस, किचन मध्ये सुद्धा काम कर?
नाही, मम्मी असं नाही बोलत, कारण मी स्वतः जाऊन मम्मीला हेल्प करते कधी कधी.
अच्छा, तू हेल्प करतेस मम्मीला.
हा, आणि मम्मी उलट नको बोलत असते आणि बोलत म्हणजे मम्मीचं असं काय नाही आहे, ती बोलते तुला जे आवडते ते कर.
अच्छा. कारण हे सगळं महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला स्वतःला एस्टॅब्लिश करत असताना घरच्यांचा सपोर्ट असणं हे खूप महत्वाचं असतं. मुलांच्या मध्ये प्रत्येकाच्या मनामध्ये एक स्वप्न असतं, त्या स्वप्नांकडे त्यांना जायचं असतं, परंतु ज्यावेळेस घरच्यामधून काही बर्डन्स आपल्यावरती लादले जातात त्यावेळेस मग आपल्याला एक बॉर्डर हे केली जाते. तुला पुढे जाऊन काय करायचं आहे?
असं स्पेसिफिक ठरवलेलं नाही आहे, कारण मी आता स्वतःला अजून डिस्कवर करतेय.
अच्छा.
पण हा, मी एक स्वप्न बघितलंय की मला नासाला जायचं आहे, मला ॲस्ट्रॉनॉमर बनायचं आहे, जे स्पेसबद्दल रिसर्च करतात ते बनायचं आहे असं.
ओके. ओके. कुणाचं वाचलंस नासाविषयी, कल्पना चावलांविषयी वाचलंस?
हा, खूप जणांचं वाचलंय.
म्हणजे तुला मला असं वाटतं की तुला दुसरा प्रश्न हाच विचारावा की तुला इन्स्पायर्ड करणाऱ्या व्यक्ती तुझ्या आयुष्यातल्या कोण आहेत?
इन्स्पायर्ड पप्पा सगळ्यात जास्त, आजी ते सगळ्यात जास्त इन्स्पायर करतात.
अच्छा, येस, ऑब्व्हियसली. येस.
मग जर असं फील्ड्स ऑफ एज्युकेशनमध्ये बघितलं तर कल्पना चावला, तिच्याबद्दल मी वाचलेलं.
हम्म. हम्म.
मग त्याच्यानंतर सुनीता विलियम्सबद्दल वाचलेलं.
येस.
मग सुधांशू यादव, तो आता रिसेंटली जो स्पेसला जाऊन आला त्याच्याबद्दल वाचलेलं.
येस. येस. हम्म.
असे खूप जण आहेत जे इंडियातून गेलेत स्पेसला, तर त्यांच्याबद्दल वाचलेलं मी खूपदा की ते ॲस्ट्रॉनॉट्स आहेत, जातात.
हम्म. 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 हम्म.
मग माझ्या मनात एक इच्छा अशी जागी झाली की जर हे स्पेसमध्ये जातात, ॲस्ट्रॉनॉट्स आहेत, ह्यांनी किती मेहनत घेतात, तर जे ॲक्च्युली त्यांना जायसाठी रॉकेट्स बनवत असतील, जे स्पेसबद्दल रिसर्च करत असतील, त्यांनी किती मेहनत घेत असतील.
हम्म, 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 हम्म.
तर मला ॲस्ट्रॉनॉट तर नाही बनायचं, ॲस्ट्रॉनॉमर बनायचं आहे.
Okay okay.
असं.
अच्छा, मग त्याच्यासाठी काय तू म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी करत काय अवांतर काय चालू असतं तुझं सारखं एक्स्ट्रा, यासाठी काय तू एफर्ट्स घेतेस का?
एक्स्ट्रा एफर्ट्स, टेलिस्कोपमधून स्टार्स बघणं, मग जे नासाची जी वेबसाईट आहे, इस्रोची वेबसाईट आहे, त्याच्यावर ते स्पेसशी रिलेटेड असे वेगवेगळे NEWS आर्टिकल्स डेली पोस्ट करत असतात.
हा. हम्म, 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 हम्म. अच्छा.
त्यांना काय सापडलं, त्यांनी काय डिस्कवर केलं, नाहीतर काय होऊ शकतं, ते वाचायला मला खूप आवडतंय.
हम्म, हम्म. अच्छा, परंतु एम तर आहे की तुझं की नाही तुला नासासाठी काम करायचंय, नासासाठी इस्रोसाठी करायचंय.
हां, नासा, इस्रो. इस्रोसाठी.
काय याच्या मागची भावना काय आहे तुझी?
ह्याच्या मागची भावना, कारण मला स्पेस डिस्कवर करायला खूप आवडतं, कारण ते एकदम असं रहस्यमयी, मिस्टिरियस आहे.
अच्छा. हा. हम्म,
तर मला त्याला डिस्कवर करायला, स्पेस डिस्कवर, नवीन नवीन प्लॅनेट्स डिस्कवर करायला खूप आवडतं.
हम्म. अच्छा, त्याच्यामुळे तुला ह्या सगळ्या गोष्टी, मग आता त्याच्यावरती जर फोकस असेल तर ह्याही गोष्टी तुला हॉबी सगळ्या सांभाळाव्या लागतील.
हो. हो.
मग हे सगळं करत असताना कधी तुला असं वाटतं का की नाही आपल्याला जर नासासाठी इस्रोसाठी जर काम करायचंय तर मला ह्या ह्या गोष्टीसाठी एफर्ट्स करावे लागतील, असं तुला काय वाटतं की एक दोन गोष्टी आहेत की त्यासाठी I have to must do it?
मला कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी खूप प्रिपेअर असायला पाहिजे, मनाची तयारी असायला पाहिजे, कारण त्याची कशी लिमिट आहे, नासा किंवा इस्रोमध्ये जायला एजच 35 लागते.
Right.
त्यांनी 35+ लोकांना घेतात आणि 35च्या पर्यंत तुम्हाला एक्झाम्स द्यायला लागतात, मेहनत करायला लागते, तुम्हाला त्या कपॅसिटीपर्यंत जायला लागते की तुम्ही ॲक्च्युली तिथे काम करू शकता.
Right.
तर खूप मेहनत आहे त्याला, तर मनाची तयारी असायला पाहिजे तेवढी करायला.
तू खूप आता मॅच्युअर्ड असल्यासारखं बोलतेस आणि तू आहेसच तशी, पण तुझा स्वभाव कसा आहे? खूप खोडकर आहेस, घरामध्ये भाऊ आहे?
हो, मला लहान भाऊ आहे. तसं माझा स्वभाव शांतच आहे, जास्त असं दंगामस्ती करत नाही मी.
अच्छा. अच्छा.
हा, पण बोलायला आवडतंय मला फार.
अच्छा, मग भावाबरोबर टॉम अँड जेरी सारखं रिलेशन असतं?
हो हो.
<laughs> खायला काय आवडतं तुला?
मला खायला बिर्याणी.
अच्छा. <laughs> मम्मीने बनवलेली?
मम्मीनं बनवली, आजीनं बनवली.
आजीने बनवलेली आणि मम्मीने बनवलेली.
हो.
ह्या सगळ्या गोष्टी करत असताना की जी मुलं आहेत, बऱ्याच वेळेस काय होतं की एक नाही ह्या वयामध्ये मुलं एकतर एक नाही TV च्या समोर जास्त असतात, सोशल मीडियाच्या समोर जास्त असतात आणि मग त्यांचा जो काही फोकस असतो तो फोकस पासून थोडेसे दूर जातात. तर तुला कधी असं टेम्पटेशन होत नाही की नाही आपण पण सोशल मीडियामध्ये असावं, आपण पण TV लावून बसलेलं असावं?
TV बघते मी तसं.
अच्छा.
आणि सोशल मीडियाचं जेव्हा टिकटॉक स्टार्ट झालं तेव्हापासून मी टिकटॉक पण बनवत होते आणि पप्पा शूट करायचे आणि मग मी त्याच्यावर डान्स तेन, मग त्याच्यानंतर ना इन्स्टावर रील्स पण बनवते आणि आता पण बनवते.
अच्छा. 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 अच्छा.
मग पप्पा अकाउंट हँडल करतात तो, मी त्याच्यावर रील्स पोस्ट करत असते.
अच्छा. परंतु हे सगळं करत असताना तू मगाशी सांगितलंस त्या पद्धतीने की मला दोन्ही गोष्टी बॅलन्स करायच्या आहेत.
हां.
म्हणजे फक्त मी इन्स्टा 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 करत बसत नाही, तर मला नासाचं सुद्धा माझ्यासमोर स्वप्न आहे.
हो.
तर ह्या दोन्ही गोष्टी तू बॅलन्स करतेस. 2026 हे तुझ्यासाठी एक मेमोरेबल इयर असेल वेगवेगळ्या दृष्टिकोनातून, पण त्यातली एक गोष्ट आम्हाला कळाली त्याशी की तुला नॅशनल परेडसाठी दिल्लीला जायचं आहे.
हो.
काय आहे ती?
दिल्लीला जायचं म्हणजे नॅशनल परेड हे आपल्याला जास्त माहीत नव्हतं.
हम्म,
नॅशनल परेड म्हणलं की आपण विचार करायचो की ती जी TV वर दाखवतात ती परेड असते आणि सगळे प्राईम मिनिस्टर, प्रेसिडेंट तिथे असतात.
हम्म, हम्म,
पण ॲक्च्युली आपल्याला माहीत नसतं की ती परेड झाल्यानंतर एक ॲक्च्युअल प्रोग्राम पण असतो.
हम्म. राईट.
तिथे कल्चरल आणि फ्लॅग एरिया ते सगळं तिथे शो होतं.
राईट. हम्म, हम्म,
ते TV ला दाखवत नाहीत, ते युट्यूबला अवेलेबल आहे.
हम्म, हम्म,
तर लास्ट इयरचं, त्याच्या लास्ट इयरचं ते आपण तिथे जाऊन बघू शकतो. मग तिथे ॲक्च्युअल वेगवेगळ्या स्टेट्सचे जे परफॉर्मन्सेस असतात, डान्स परफॉर्मन्सेस, ते सगळे शो होतात.
हम्म, हम्म,
मग प्रेसिडेंट आणि प्राईम मिनिस्टर, DGNCC ते सगळे ते जज करतात आणि मग ते फायनल रिझल्ट देतात.
हम्म. मग ह्याची निवड कशी झाली तुझी?
ह्याची निवड स्टार्टिंगला आमच्या ज्या ANO ma'am आहेत त्यांनी आम्हाला पाठवले, मला पाठवलं सिलेक्शनसाठी.
हम्म, हम्म, हम्म,
फर्स्ट सिलेक्शन तेव्हा फक्त तिथे जाऊन म्हणजे ऑडिशन देऊन परत यायचं होतं.
हम्म.
मग त्याच्यानंतर मी देऊन आले. तसं 2-3 वेळा, पहिल्याच झालं, दुसऱ्यात झालं, तिसऱ्यात झालं. मग तिसऱ्या ऑडिशन नंतर आमचा कॅम्प स्टार्ट झाला, First camp.
ओके.
तर फर्स्ट कॅम्पमध्ये आम्ही टोटल किती 70-80 जण असणार.
हम्म,
मग प्रत्येक कॅम्पमध्ये तसे टोटल तिथे 3 कॅम्प होते आणि प्रत्येक कॅम्पमध्ये असं सिलेक्शन प्रोसेस असायची आणि सगळे आउट व्हायचे जे नाही होत ते.
हम्म, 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 हम्म,
आणि थर्ड कॅम्पपर्यंत फक्त 23 जण राहिलेली आणि ती 23 जण पुण्याला गेली.
हम्म. अच्छा.
पुण्यामध्ये IGCचा कॅम्प असतो, इंटरग्रुप कॉम्पिटिशन कॅम्प.
हम्म,
तर तिथे सिलेक्शन प्रोसेस चालू असते. तर आता मी IGCचा कॅम्प करून आली आहे, पण आता अजून रिझल्ट नाही आलेला आहे.
हम्म,
तर मग जेव्हा रिझल्ट येणार तेव्हा अजून मग पुण्याला जायचं असणार, मग तिथे अजून कॅम्प्स, मग दिल्लीचा कॅम्प असा.
हम्म. अच्छा. तर तू मॉडेलिंग करतेस, नाट्याच्या बाबतीमध्ये सगळं हे करतेस, तर हे सगळं करत असताना सुद्धा कधी कधी तुला असं वाटत नाही का की हे तुला ज्या पद्धतीचे एक फर्स्ट रँक मेमोरेबल, त्याच्यानंतर वेगवेगळे मेडल्स मिळतात किंवा हे मिळतात, कधी कधी प्रेशर येतं का की खूप एन्जॉय करतेस या सगळ्या गोष्टी?
नाही, अवॉर्ड्स घ्यायला कोणाला नाही आवडत.
अच्छा.
अवॉर्ड्स घ्यायला सगळ्यांनाच आवडतंय.
जेव्हा अवॉर्ड्स भेटतात तेव्हा असं एक रिलीफ होतो की एवढी जी मी मेहनत केलेली ती आता सक्सेस झाली आहे, तर चांगलं वाटतं, खूप एन्जॉय करते मी तरी.
हम्म, हम्म. अच्छा. अच्छा, मग तू फक्त डान्स आणि ह्याच्यातच आहेस की स्पोर्ट्समध्ये सुद्धा काय?
स्पोर्ट्समध्ये मी ॲक्च्युली बास्केटबॉल खेळत होते, पण ते सगळं लई हे होत होतं मग, कारण डान्स क्लासेस असायचे, बास्केटबॉलचे क्लासेस असायचे, मग माझा बास्केटबॉल बंद झालं.
अच्छा.
मग तेव्हापासून फक्त NCC मध्येच आहे.
<laughs> तू आता खरी कोल्हापुरी वाटलीस बोलत असताना, लई हा शब्द जो आला ना त्याच्यामुळे मला खूप मस्त वाटलंय. कारण ह्या कोल्हापूरच्या मातीमध्ये तो एक गुण आहे की जे या कोल्हापूरमध्ये जन्मतात, रुजतात, ते थेट आभाळापर्यंत जाऊन भेटतात. आणि आमची अपेक्षा आहे की आलिया सुद्धा त्या आभाळाला नक्कीच गवसणी घालणार, कारण तुझं एक स्वप्न आहे इस्रोमध्ये आणि नासामध्ये काम करण्याचं. आलिया, तुला काय असं वाटतं की तुझ्यामध्ये असे कोणते दोन असे गुण आहेत की ज्या गुणांवरती तुझा स्वतःचा कॉन्फिडन्स आहे? कारण मुलांना माहीतच नसतं की आपल्यामध्ये काय असायला पाहिजे व्हर्च्यूज, त्याच्यामुळं ते पुढे जाऊ शकत नाही. स्वतःला ज्यावेळेस स्वतःची ओळख होते ना, त्या गोष्टी घेऊन आपण पुढे जातो. तसं तुझ्यामध्ये दोन कोणत्या अशा गोष्टी आहेत?
सगळ्यात पहिला तर कॉन्फिडन्स.
येस.
खूप कॉन्फिडन्स खूप गरजेचं आहे. तसं आपण ज्या पण फील्डमध्ये जातो, ज्या पण सेक्टरमध्ये जातो, जेव्हापर्यंत तुमच्यात कॉन्फिडन्स नाही आहे तेव्हापर्यंत म्हणजे तुम्ही पुढे जाऊ शकत नाही.
राईट.
कॉन्फिडन्स असायला पाहिजे.
येस.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे सेल्फ मोटिवेटेड.
राईट.
बाकीचे सगळे तुम्हाला खूप मोटिवेशन करत असतात, पण जेव्हापर्यंत तुम्ही स्वतः ठरवत नाही की मला हे करायचंच आहे, तर तेव्हापर्यंत ती गोष्ट होत नाही. जेव्हा तुम्ही एकदा स्वतः ठरवता की हा मी आता करणार, तर ते होऊन जातं.
मग सेल्फ मोटिवेटेड करण्यासाठी तू काय करतेस स्वतःला?
सेल्फ मोटिवेटेड पहिला तरी घरातले सगळं खूप मोटिवेशन देत असतात.
येस.
कधी कधी खूप असं थकवा आलेला असतोय, असं कंटाळा आलेला असतोय, पण पप्पा माझे नेहमी सांगतात की तू म्हणजे किती जरी असं थकवा वाटला तरी थांबायचं नाही, कारण जेव्हापर्यंत आपण मेहनत करत नाही तेव्हापर्यंत फळ भेटत नाही.
हम्म, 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 हम्म,
तर कारण मेहनत, थोडी मेहनत असते, मग नंतर सगळं चांगलं होणार असते.
हम्म, हम्म.
तर तसं शिकत गेले.
आणि तू दोन सांगितलीस की तुझ्यामध्ये कॉन्फिडन्स एक आहे आणि स्वतःला मोटिवेटेड खूप करत राहतेस. त्या दोन जशा चांगल्या गोष्टी आहेत तशा दोन गोष्टी कोणत्या अशा आहेत की ज्या तुला टाळायला हव्यात असं तुला वाटतं? <laughs>
टाळायला हवे.
You to neglect it. खूप शांत आहेस.
नाही, शांत नाही आहे मी तेवढी. जिथे बोलायचं आहे तिथे बोलते.
अच्छा, तिथे बोलतेस.
हा,
अच्छा, ठीक आहे, काही हरकत नाही. मग आपण पुढचा प्रश्न मी तुला विचारेन. तू, कारण आज बालदिन आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुझ्या आहेत, तुझं मोटिवेट हे पप्पा आणि आजी आहे. पप्पांसाठी आणि आजीसाठी एखादं गाणं जर तुला डेडिकेट करायचं असेल तर कोणतं गाणं गाशील तू?
ते ॲनिमल मधलं पापा मेरी जान ते वालं.
अच्छा. अच्छा.
आणि आजीसाठी मेरी माँ.
मेरी माँ. मम्मीसाठी पण आणि आजीसाठी सुद्धा.
हो.
अच्छा. शेवटी हा आजचा हा बालदिन आहे. तू तुझ्या जीवनातले सगळे टप्पे सांगितलेस की तुला काय अचीव्ह करायचं आहे, तुझ्यामध्ये स्वतःला तू ओळखलेला आहेस स्वतःचे. आणखी एक मला प्रश्न विचारायचा आहे की तू ऍक्टिंग सुद्धा करते आहेस, ऍक्टिंग मध्ये कुठला असा एक ड्रीम रोल आहे की तुला वाटतं की मी हा करायला पाहिजे यार कधी तर आयुष्यात?
हो. ऍक्टिंगमध्ये ड्रीम रोल म्हणजे मेन लीड.
अच्छा.
मेन लीडचाच रोल असतो. आणि आता जनरली आता एज बसत नाही माझी, आता मला फक्त त्या हिरोईनची बहीण, हिरोची बहीण त्याचे रोल्स भेटतात.
हम्म. हम्म.
पण अशी इच्छा आहे की जेव्हा मी मोठी होईन तेव्हा मेन लीड करेन कुठलं.
अच्छा. शेवटी बालदिनाच्या दिवशी काय सांगशील आमच्या सगळ्या छोट्या मुलांना?
बाल दिवसाच्या निमित्त एवढंच सांगेन की तुमच्यात खूप एनर्जी आहे, खूप अशी पॉझिटिव्ह एनर्जी आहे, तर तुम्ही कधी असं स्वतःवरचा विश्वास असं हे होऊ देऊ नका.
हम्म.
स्वतःवर खूप विश्वास ठेवा, कारण एकदा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला तर पुढं तुमचं सक्सेस मग फिक्सच आहे. आणि कारण तुमच्या शिक्षकांचा आदर करा, आई वडिलांचा आदर करा, कारण तुम्ही भारताचं भविष्य आहे.
हम्म. हम्म.
आपण सगळी भारताचं भविष्य आहे आणि जर आपण चांगलं राहिलो मगच भारताला एक असा उच्च दर्जा, एक असं चांगला खूप विकसित झालेला देश म्हणून आपण मानू शकतो.
हम्म. एकंदरीतच काय आहे की लहानपणी आपल्याला काय वेगळी काय नाही आल्या, तुमच्या आणि माझ्या स्वतःच्या स्वभावासारखी आहे, परंतु काय आहे की तिनं स्वतःला ओळखलं, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तिच्या घरच्यांनी तिला मोटिवेट करत राहिलं आणि तिसरी गोष्ट, तिला माहीत आहे की मला कुठं जायचं आहे आणि ज्या प्रवासावरती ती निघाली ती दोन गोष्टी करते. एक म्हणजे स्वतःमध्ये असणारा आत्मविश्वास, ती स्वतःला सांगत असते की हे तुला अचीव्ह करायचं आहे, आणि दुसरी गोष्ट, कधी कधी डिमोटिवेट झालो तरी ती स्वतःला मोटिवेट करत राहते. ज्यावेळेस आपल्या जीवनामध्ये स्वप्न असतात ना, त्यावेळेस या गोष्टी बालानो तुम्हाला स्वतःला जपावी लागतात. ज्यावेळेस तुम्ही अशा या गोष्टी जपाल त्यावेळेस कदाचित उद्या तुम्ही या खुर्चीवरती बसाल आणि मी तुमची TV next मराठीसाठी मुलाखत घेईन. परंतु आज आलिया आपल्यासोबत आली. आलिया, आमची अशी अपेक्षा आहे की पुन्हा कधी तू आलीस तर त्यावेळेस तू तुझ्याविषयी भरभरून तर सांगावंच, पण त्याचबरोबर कधीतरी असं येऊन सांगावंस की माझी इस्रोमध्ये निवड झाल्याने मी इथे येऊन माझ्या देशासाठी हे काम करते, त्यासाठी मी आली.
हो,
तर त्यासाठी तुला भरभरून शुभेच्छा. तू ज्या ज्या क्षेत्रामध्ये पाऊल टाकशील, त्या मग नृत्य असू दे, ऍक्टिंग असू दे किंवा जे जे क्षेत्र असेल त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये तुला यश मिळो हीच मी मनोकामना करतो.
thank you.
आणि जो शिवरायांचा देश, जो छत्रपती शाहूंची ही भूमी, त्याच भूमीमधून उद्याची आलिया आम्हाला एक अभिमानास्पद क्षण देणारे आलिया भेटो हीच सदिच्छा TV next मराठीच्या वतीनं व्यक्त करतोस. आज वेळातला वेळ काढून तू आमच्यावर गप्पा मारल्यास त्याबद्दल मी तुझ्या मनापासून आभार मानतो.
धन्यवाद.
सर, काय राहिले?